नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाची योजना या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज घेऊन आलेलो आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांनी मिळून शेतकऱ्यांना आता जोडधंदा म्हणून 90% अनुदान देण्याचं ठरवलं आहे आणि हे 90% अनुदान शेळी पालनासाठी शेतकऱ्यांना देण्यात येत आहे. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल, शेळी पालन करायचं असेल आणि जोडधंदा म्हणून 90% अनुदान मिळवायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करून घ्या. तर चला जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात आजही शेतकरी पारंपरिक पद्धतीने शेती करतात, त्यामुळे ही शेती पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. पावसाच्या लहरीपणामुळे शेतीत कधी उत्पादन चांगले होते तर कधी दुष्काळ असतो आणि नापिकी होते. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना उत्पादनाचा एक स्रोत निर्माण व्हावा यासाठी शासन शेळीपालनासाठी 90% अनुदान देत आहे. या योजनेला अहिल्या शेळी पालन योजना असे नाव देण्यात आले आहे. चला तर मग या योजनेबद्दल अधिक माहिती मिळवूया. महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागात शेतीसह शेळीपालन व्यवसायाला चालना देण्यासाठी आणि तरुणांना रोजगार मिळवून देण्यासाठी पशुधन अभियानांतर्गत अहिल्या शेळी पालन योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना 90% अनुदानावर 10 शेळ्या आणि एक बोकड हे दिले जाते. राज्यातील जास्तीत जास्त शेतकरी व पशुपालकांनी या योजनेचा लाभ घ्यावा यासाठी शासन ग्रामपंचायत आणि पंचायत समितीच्या माध्यमातून गावोगावी या योजनेचा प्रचार करीत आहे. अहिल्या शेळी पालन योजनेअंतर्गत उस्मानाबादी किंवा संगमनेरी शिवा स्थानिक वातावरणातील प्रजातींचे एक बोकड असा 10 शेळ्यांचा गट वाटप करण्यात येईल. शासकीय अनुदानांपैकी राज्य शासनाकडून 30% आणि केंद्र शासनाकडून 60% इतके अनुदान दिले जाणार आहे. दोन्ही मिळून लाभार्थ्यांना 90% अनुदान दिले जाणार आहे. केवळ 10% खर्च लाभार्थी शेतकऱ्याला करायचा आहे. शेळी पालनातील विम्याचा खर्च 4200 रुपये आणि इतर खर्चासाठी 5800 रुपये खर्च ग्राह्य धरून त्याच्यासाठी लाभार्थ्यांना 90%पर्यंत अनुदान या योजनेमार्फत दिले जात आहे. अहिल्या शेळी पालन योजना ही केंद्र व राज्य पुरस्कृत योजना आहे. या योजनेला लाभ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी घ्यावा असे महाराष्ट्र शासनाचे मत आहे. त्यामुळे ग्रामपंचायत आणि नगरपालिकांमध्ये या योजनेबद्दल जास्तीत जास्त माहिती पोहोचली जात आहे. दरवर्षी महाराष्ट्र शासन शेतकऱ्यांना जोडधंदा करता यावा यासाठी नवनवीन योजनांची घोषणा करीत आहे. तुम्हाला पण या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही लवकरात लवकर तुमच्या जवळच्या एखाद्या CSC सेंटरवरती जा आणि तिथं सविस्तर माहिती घ्या. अर्ज कसा करायचा, कागदपत्रे काय काय लागणार आहेत हे देखील आपण पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.